नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 9.4 सोडविणार आहोत. सोडवूया. पहिला प्रश्न, याची आपल्याला किंमत काढायची आहे. तर 11/3 into -3/22 आणि भागिले -0.125. तर पहा, आता येथे गुणाकार आहे, त्यामुळे आपण काटाकाटी करू शकतो. 3 आणि 3 कॅन्सल होतील. 11 1 11, 11 2 22, म्हणजे काय राहील? -1/2, बरोबर आहे, आणि भागिले -0.125. तर आता 1/2 म्हणजे 0.5 मायनस आणि भागिले -0.125 असं लिहू शकतो आपण. दोन्ही साईडला मायनस मायनस आहेत, कॅन्सल झाले. तर काय राहिले? म्हणजे 0.5 अपॉन 0.125. तर पहा, आता पॉईंट सारखे करू आपण. पॉईंट नंतर येथे एक अंक आहे, येथे पॉईंट नंतर दोन अंक आहेत. हा जर पॉईंट आपण येथे नेला तर येथे 125 होतील, म्हणजे पॉईंट येथे येईल, बरोबर आहे. हा पॉईंट 3 घरं पुढे पास केला आपण तर हा पण पॉईंट आपल्याला 3 घरे पुढे पास करावं लागेल, म्हणजे 1 2 3, येथे 2 0 येतील. म्हणजे ही संख्या कशी होईल आपली? 500 भागिले 125. 500ला 125नं भागितलं तर उत्तर किती येईल? 4 येईल. उत्तर 4 येईल आपलं, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. 4 अपूर्णांक दिलेले आहेत. तर आता अपूर्णांकाचं जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्या असे लक्षात येते की अंशापेक्षा छेद 1ने मोठा आहे. येथे 6 आहे, 7, 3, 4, 4, 5, 2, 3, म्हणजे अंशापेक्षा छेद 1ने मोठा आहे. असं जर असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद सर्वात लहान असेल तो अपूर्णांक इतर अपूर्णांकापेक्षा लहान असतो. दिलेल्या अपूर्णांकामध्ये सर्वात लहान छेद कोणता आहे? म्हणजे ह्या चारही अपूर्णांकामध्ये सगळ्यात लहान छेद कोणता आहे? हा छेद लहान आहे, म्हणजे हा अपूर्णांक सर्वात लहान आहे, 2/3. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला छेदामध्ये फुली दिलेली आहे. या दोन्ही अपूर्णांकाच्या छेदामध्ये फुली आहे आणि व्हॅल्यू 1 आहे, तर या फुलीची किंमत किती आहे ती आपल्याला फाइंड आउट करायची. हे पहा, काय दिलं आपल्याला? 2 upon star plus 1 upon star आहे इक्वल टू 1. दोघांचा छेद सारखा आहे, याचा अर्थ आपण काय करू शकतो? एकच छेद घेऊ शकतो आणि अंश अंशाची बेरीज करू. इक्वल टू काय होईल? 1 होईल. 2 आणि 1 3, 3 अपॉन स्टार येईल इक्वल टू 1. म्हणजे स्टार आपण जर या साईडला पास केलं तर काय होईल? येथे फक्त 3 राहील आणि या साईडला स्टार येईल, म्हणजे स्टारची व्हॅल्यू काय येते? 3 येते. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, याची आपल्याला किंमत काढायची, खूप सोपा आहे पहा. 49 इंटीजर 5/7 याला डिवाईड करायचे आपल्याला 21 इंटीजर 3/7ने. तर आपण असं लिहू शकतो 7 इंटू 49 प्लस 5. हे कसं होईल? 49 इंटू 7 आणि त्यामध्ये आपण 5 ॲड करणार आणि छेद 7 आणि भागिले आहे, भागिले 7 इंटू 21 आणि प्लस 3, 7 इंटू 21 आणि प्लस 3 आणि छेद काय येईल? 7. तर हा गुणाकार 49 गुणिले 7, 7 9 63, 7 चौक 28, सन 6 34 आणि प्लस 5 अपॉन 7. हे साईन आपण मल्टिप्लिकेशन करू तर 7 वर जातील आणि हे खाली येतील. 21 7 147 आणि 3 ॲड केले तर 150 होतील, बरोबर आहे. म्हणजे हे किती होतील? 348 होतील. भागिले 7 गुणिले 7 भागिले 150, 7 7 कॅन्सल होतील कारण गुणाकार आहे मध्ये. तर आता हे उत्तर काय येईल? 348ला 150ने आपल्याला डिवाईड करावं लागेल. दोन्ही संख्येला आपण 6ने डिवाईड करू तर काय होईल? 6 दोन्ही 12, येथे 3 राहतील, 6 पंचे 30, 6 चौक 24, 6 पंचे 30, येथे 4 राहतील, तर 6 8 48 म्हणजे 58 भागिले 25. उत्तर काय येईल आपलं? 58 भागिले 25, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. येथे दिलेल्या सर्व अपूर्णांकामध्ये अंश सारखा आहे, सगळ्यांचा अंश 11 11 आहे, म्हणजे सर्व अपूर्णांकाचे अंश सारखे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे? चढत्या क्रमाने अरेंजमेंट करायची आहे. चढत्या क्रमाने अरेंजमेंट करण्यासाठी सर्वात लहान अपूर्णांक आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. जर अंश सारखे असतील तर ज्या अपूर्णांकाचा छेद सगळ्यात मोठा तो अपूर्णांक लहान असतो. येथे सगळ्यात मोठा छेद कोणता आहे? तर हा या अपूर्णांकाचा छेद सगळ्यात मोठा आहे, त्यामुळे हा अपूर्णांक सगळ्यात लहान असेल. त्याप्रमाणे आपल्याला अरेंजमेंट करावं लागेल. सगळ्यात लहान 11/9 येईल, त्यापेक्षा मोठा कोणता होईल? 11/8 होईल, नंतर 11/7 हा चढता क्रम होतो आहे आपला, नंतर 11/6 होईल आणि नंतर 11/5 होईल. हा झाला आपला चढता क्रम. तर आता आपल्याला काय विचारलेलं आहे? मध्यभागी कोणता अपूर्णांक येईल? 5 अपूर्णांकाचा मध्यभागी कोणता येईल? हे 2 सोडून देऊ, हे 2 सोडून देऊ, हा मध्यभागी येईल 11/7, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला याची व्हॅल्यू किती आहे ती काढायची आहे. 1/6 इंटू 10 म्हणजे काय होईल? 1 भागिले 60 होईल, प्लस 1 भागिले 10 गुणिले 4 म्हणजे 40 होईल आणि मायनस 1 भागिले 6 गुणिले 4 म्हणजे 24 होईल. ही व्हॅल्यू काढू आपण. आता प्रथम हे सॉल्व करू आपण. येथे तिरपा गुणाकार क्रॉस मल्टिप्लिकेशन, 40 गुणिले 1 म्हणजे 40 प्लस 60 गुणिले 1 म्हणजे 60 आणि छेदाछेदांचा गुणाकार 60 गुणिले 40 म्हणजे किती होतील? 6 चौक 24, 2400 होतील आणि मायनस 1/24. तर ही बेरीज करून घेऊ, किती होईल? 100 आणि भागिले 2400 मायनस 1/24. जर हे दोन शून्य कॅन्सल झाले, हे दोन शून्य कॅन्सल झाले तर काय राहील? 1/24 मायनस 1/24. दोघांचंही साईन वेगवेगळं आहे, एक प्लस एक मायनस आहे, म्हणजे 1/24मधून 1/24 गेले तर उत्तर काय येईल? 0 येईल, बरोबर आहे. किंवा तुम्ही असं करू शकता, दोघांचा छेद सारखा आहे म्हणून एकच छेद घेणार, 1 मायनस 1 म्हणजे काय होईल? 0/24 म्हणजे काय? 0. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. एका वर्गात 72 मुले असून त्यापैकी 13/24 मुलगी आहेत, म्हणजे 72 मुले आहेत. एकूण मुलं आणि मुली मिळून किती? 72 आहेत. त्यापैकी 13/24 मुलं आहेत, म्हणजे 72पैकी 13/24 हे किती आहेत? मुलं आहेत. तर म्हणजे एकूण मुलं किती होतील मग? ही काटाकाटी करता येईल आपल्याला. 24 त्रिक 72 म्हणजे 3 गुणिले 13, 13 त्रिक 39, म्हणजे मुले किती आहेत? 39. म्हणजे 72 विद्यार्थ्यापैकी मुलांची संख्या 39 आहे. तर आता त्यातील 1/3 मुलग्यांची कबड्डी संघात निवड झाली, म्हणजे हे जेवढे मुलं आहेत त्यापैकी 1/3 म्हणजे 1/3 निवड झाली. तर कबड्डी संघात किती जणांना निवडले? ही काटाकाटी करू आपण. 3 1 3, 3 त्रिक 9 म्हणजे काय येईल? 13. 13. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. येथे मित्रांनो प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. रवीनाने मराठीच्या पुस्तकाचा 3/4 भाग व 17 पाने वाचली आहेत. रवीनाने मराठीचे पुस्तक वाचन केलेलं आहे, त्यापैकी पुस्तकाचा एवढा भाग आणि 17 पाने वाचलेली आहेत. तर काजलने इतिहासाचं पुस्तक वाचन केलेलं आहे, त्या पुस्तकाचा 3/5 भाग व 20 पाने वाचन केलं आहे. तर रवीनाच्या पुस्तकाची 28 पाने शिल्लक राहतात आणि काजलच्या पुस्तकाची 26 पाने शिल्लक राहतात. म्हणजे येथे आपल्याला दोन समीकरणं तयार करावे लागतील. तर रवीनासाठी एक समीकरण तयार करू आपण आणि एक काजलसाठी तयार करू. रवीनाने मराठीचं पुस्तक वाचन केलेलं आहे आणि काजलने इतिहासचं पुस्तक वाचन केलेलं आहे.
तर आपल्याला पुस्तकाची एकूण पाने, रवीनाच्या पुस्तकाची एकूण पाने म्हणजे मराठीची एकूण पाने आपण कन्सिडर करू. एकूण पाने म्हणजे काय, सर्व पुस्तक होईल. एकूण पाने आपण एक्स कन्सिडर करू आणि इतिहाससाठी आपण एकूण पाने म्हणजे पूर्ण पुस्तक एकूण पाने वाय कन्सिडर करू. पुस्तकाची एकूण पाने म्हणजे आपल्याला समीकरण असं तयार करता येईल, एकूण पुस्तकाची पाने बरोबर वाचन केलेली पाने, वाचन केलेली पाने आणि प्लस शिल्लक राहिलेली पाने. अक्षर समजून घ्या. येथे पण समीकरण कसं होईल, एकूण पाने म्हणजे पुस्तक पूर्ण, एकूण पाने म्हणजे वाचन केलेली पाने, जेवढी पाने वाचली आहेत तेवढी आणि राहिलेली पाने म्हणजे पूर्ण पुस्तक होईल, म्हणजे एकूण पाने होतील, शिल्लक पाने. आता हे किती सोपं समीकरण झालेलं आहे. आता एकूण पाने म्हणजे येथे आपण एक्स घेतलेले आहेत. आता वाचन केलेली पाने किती आहेत पहा, 3/4 भाग आणि 17 पाने एवढं वाचन केलेलं आहे. तर 3/4 भाग म्हणजे 3/4 भाग म्हणजे ह्या पुस्तकाचा भाग म्हणजे एक्स घ्यावा लागेल मल्टिप्लिकेशनमध्ये आणि 17 पाने एवढं वाचन केलेलं आहे. आणि शिल्लक पाने किती राहिले त्यावेळेस 28 पाने शिल्लक राहिलेली आहेत. तर याप्रमाणे वाय 3/5 भाग आणि 20 पाने म्हणजे 3/5 भाग पुस्तकाचा म्हणजे वाय आणि 20 पाने. तर त्यावेळेस शिल्लक पाने किती राहिले, 26 पाने, बरोबर आहे. हे झालं मराठीचं पुस्तक आणि हे झालं इतिहासचं पुस्तक. आता हे दोन समीकरण आपल्याला सोडवता येतील. म्हणजे काय होईल, एक्स बरोबर हे 3x upon 4 असं लिहू शकतो आपण आणि प्लस दोघांची बेरीज येईल 45. येथे काय होईल, वाय बरोबर 3y upon 5 लिहू शकतो आणि दोघांची बेरीज येईल 46. ही बेरीज आणि ही बेरीज, ही 45 ही 46. तर आता पाय हे 4 कॅन्सल होण्यासाठी आपण काय करू, या दोन्ही साईडला 4ने मल्टिप्लाय करू. म्हणजे या साईडला आपण 4ने मल्टिप्लाय करू आणि या साईडलाही 4ने मल्टिप्लाय करू. म्हणजे हे काय होतील, 4x होतील. तर हे 4ने याला मल्टिप्लाय केलं, इथले 4 कॅन्सल होतील, येथे 3x राहील आणि प्लस 4ने याला मल्टिप्लाय केलं म्हणजे 45 इंटू 4 180, 45 इंटू 4 हा मल्टिप्लिकेशन येईल 180, बरोबर आहे. तर त्याप्रमाणे येथे काय होईल, हा 5 कॅन्सल होण्यासाठी आपण दोन्ही साईडला 5ने मल्टिप्लाय करू. तर हे काय होतील, 5y होतील. तर येथे 5ने मल्टिप्लाय केल्यामुळं हे 5 कॅन्सल होतील, येथे 3y राहील आणि हे 46 गुणिले 5, तर हा गुणाकार येईल आपला 20, 230. 3x या साईडला आणू आपण, म्हणजे काय होईल 4x minus 3x equal to 180. तर त्याप्रमाणे 5y, हे 3y या साईडला आणू तर -3y, तर या साईडला राहील 230. तर यावरून एक्सची व्हॅल्यू 4x मधून 3x गेले, एक्स राहील 180. एक्सची किंमत मिळाली. त्याप्रमाणे वायची काय मिळेल? 5y minus 3y म्हणजे 2y equal to 230. Therefore y equal to 230 upon 2 होईल, बरोबर आहे. 230ला जर 2ने डिवाईड केला आपण तर काय होईल? 115. म्हणजे वायची व्हॅल्यू काय येईल आपली? 115. वाय म्हणजे काय? इतिहासचं पुस्तक एकूण पाने आणि एक्स म्हणजे मराठीचं पुस्तक त्याची एकूण पाने. तर आता आपल्याला काय विचारलेलं आहे? रवीनाच्या पुस्तकाची पाने काजलच्या पुस्तकाच्या पानापेक्षा कितीने जास्त आहेत? मग आपण या 180मधून 115 मायनस करू तर काय होईल? 65. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.